भयकथा सावंत व्हिला. रत्नागिरीच्या समुद्रकिनारी एक प्रचंड दगडी वाडा होता, सावंत व्हिला. आता तो निर्जन, गंजलेल्या गेटने बंद आणि आत शिरण्याची कुणालाच हिंमत नसायची. कारण म्हणे तिथे सावंत कुटुंबाच्या आत्म्यांचा वावर होता. गावातल्या तीन मित्रांनी धाडस केलं. रात्री 11 वाजता त्यांनी गेट ढकललं. कर्कश आवाज करत गेट उघडलं आणि आत धुकट वारा सुटला. घरातल्या खिडक्या आपोआप धडाधड बंद व्हायला लागल्या. अंगणात जुनी झोळी हलत होती, पण कोणी दिसत नव्हतं. पायऱ्या चढताना एका मित्राला भिंतीवर रक्ताने लिहिलेला मजकूर दिसला, आम्हाला वाचवा. वरच्या मजल्यावर एक खोली उघडी होती. आत एक प्राचीन आरसा ठेवलेला होता. त्यात प्रत्येकाने स्वतःऐवजी एक पांढऱ्या कपड्यातली बाई पाहिली, केस विस्कटलेले, डोळ्यातून रक्त वाहत होतं. ती बाई हळूहळू आरशातून बाहेर आली. ती थरथरणाऱ्या आवाजात म्हणाली, हा व्हिला आमचा समाधीस्थळ आहे. सावंतांनी आम्हाला मारलं. आता प्रत्येक जिवंत माणूस जो इथे येईल, तो आमच्यासोबत कायमचा अडकणार. क्षणात दरवाजे आपोआप बंद झाले. मित्रांनी पळायचा प्रयत्न केला, पण खोली फिरत्या भोव्यासारखी काळोखात बुडू लागली. त्यांच्या किंकाळ्या फक्त भिंतींवर आदळल्या. दुसऱ्या दिवशी लोकांनी पाहिलं, सावंत व्हिलाच्या भिंतींवर त्या तिघांचे फोटो रक्ताने उमटलेले होते, जणू कोणी नव्याने त्यांना कायमचं तिथे कैद करून ठेवलं होतं. सावंत व्हिला आजही रिकामाच आहे, पण रात्री तिथून बाहेर येणाऱ्या किंकाळ्या सगळ्या गावाला ऐकू येतात.